नमस्कार. आता सत्या हा सुजित कुमारने रचलेल्या जाळ्यात सापडलेला असतो. आता सत्याला या गोष्टीची काहीच कल्पना नसते आणि तो जाऊन स्वतः गुन्हा कबूल करून बसलेला असतो. इकडे मीरा ही सत्याने दिलेल्या पत्त्यावर गेलेली असते, पण तिथे गेल्यावर तिला कळतं की सत्याची फसवणूक कोणीतरी केलेली आहे. पण सत्या आता नेमका कुठे गेला आहे आणि जेव्हा तो येईल तेव्हाच ते सगळं कळेल असं मीराला वाटत असतं. आता मीरा धावत पळत घरी यायला निघते. घरी यायला निघते तेवढ्यात तिची आणि अर्जुनची भेट होते. आता अर्जुन म्हणतो, काय चाललंय, काय झालं, काय होतंय? त्यावेळी मीरा सगळा घडलेला प्रकार सांगते. ते ऐकल्यावर अर्जुनला मोठा धक्का बसतो. अर्जुन म्हणतो, काय असं कसं करू शकतो तो, कोण आहे सावकार तो, चला मी भेटतो त्याला. त्यावर मीरा म्हणते, अहो तो आज आमच्याच घरी येणार आहे, तो आज आमच्या घराचा लिलाव करणार आहे आणि लिलावासाठी आमच्या सासूची सुद्धा संमती आहे आणि माझा दीर एक नंबरचा लोचट आहे, तो लोचट काय काम करत नाही, काम ना धंदा आणि घरात खायला चारदा, असा तो लोचट पंकज आहे. आता माझा एकटाच नवरा कमवता आणि तो सुद्धा आता सध्या बाहेर आहे. आता हे घर कसं वाचवायचं तेच कळत नाही. अर्जुन म्हणतो, कशाला टेन्शन घेताय, मी वकील आहे, आता मला तुम्ही सांगितले ना सगळं, चला मी तुमचा लिलाव थांबवतो, काही टेन्शन घेऊ नका, कोणी लिलाव करू शकत नाही. आता अर्जुन मोठ्या विश्वासाने मीराला सांगत असतो आणि मीरा आता खुश झालेली असते. आता खुशीतच मीरा अर्जुनला घेऊन तिच्या घरी आलेली असते. इकडे लिलाव सुरू झालेला असतो. सुजित कुमार बसलेला असतो. आता पंकज, देविका आणि निरूपा सुद्धा बसलेले असतात. तिघेही खुशीत असतात, कारण लिलाव झाल्यावर त्यांना काही पैसे मिळणार असतात. काही लोक सुद्धा जमलेले असतात. आता लिलावाला सुरुवात झालेली असते. तेवढ्यात मीरा येते आणि म्हणते, थांबा थांबा म्हटल्यावर सगळेच आता मीराकडे बघतात. आता मीरा म्हणते, तुम्ही हा लिलाव नाही करू शकत. त्यावर सुजित कुमार म्हणतो, नाही करू शकत असं कसं, तू का का बोलतेस नाही करू शकत? त्यावर मीरा म्हणते, नाही, हे घर आमचं आहे. सुजित कुमार म्हणतो, नाही नाही, मी तुम्हाला तशी लीगल नोटीस दिलेली आहे. त्यावर आता मीरा म्हणते, मी म्हटले ना नाही करू शकत, थांबा सर आतमध्ये या. आता सर आतमध्ये या म्हटल्यावर सगळेच जण आता तिकडे बघतात. बघतात तर काय, काळा कोट घालून कोणतरी वकील आतमध्ये आलेला असतो आणि वकील आतमध्ये येतो आणि म्हणतो, मी अर्जुन सुभेदार, मी वकील आहे आणि हा जो काही लिलावाचा प्रक्रिया आहे तो कोणी केली आणि केवळ दोन हप्ते थकले म्हणून तुम्ही लिलाव नाही करू शकत. अहो यांनी बाकीचे हप्ते भरलेले आहेत आणि दोन हप्त्यासाठी तुम्ही त्यांच्या घराचा लिलाव करू शकत नाही, हे कोणत्याही कायद्यात बसत नाही. आता हे ऐकल्यावर सुजित कुमारला मोठा धक्का बसतो, कारण सुजित कुमारची अक्कल ही वकिलापेक्षा खूपच तोकडी असते. आता अर्जुन म्हणतो, जर तुम्ही असा प्रयत्न सुद्धा केलात ना तर तुम्हा सगळ्यांना मी कोर्टात खेचेन. आता हे बोलल्यावर निरूपाची, पंकजची तर बोलती बंद झालेली असते. आता त्यांना कळत सुद्धा नसतं की आता आपण यावर काय बोलावं. आता एकट्या मीरा ही सुजित कुमार, पंकज, निरूपा या सगळ्यांवर भारी पडलेली असते. आता मीराच्या सोबतीला अर्जुन असतो. अर्जुनने मीराच्या सोबतीने सगळ्यांचेच बारा वाजवून एक झकास काम केलेलं आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.